नमस्कार, मी दिपक जाधव नाशिक. प्रथम सर्वांना हुताशिनी पौर्णिमा, होली, उद्या धुलिवंदन आणि वसंत उत्सवारंभ आणि रंगपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघा मित्रांनो, जर तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल तर बी एच एम एस किंवा एम बी बी एस ची डिग्री तरी प्राप्त करावी लागते. जर मेडिकल टाकायचं असेल तर ती डिग्री तुम्हाला प्राप्त करता लागते. कुठल्याही क्षेत्रात जा, जर तुम्हाला त्याच्यामध्ये काही जर अभ्यास करायचा असेल तर ती डिग्री तरी तुमच्याकडे पाहिजे. परंतु स-, मला आज शेकडो कॉल आले की भाऊ पाऊस येणार आहे की काय. आता काय होतं मित्रांनो बघा की कदाचित असे काही लोक आहे की आठवी नववी दहावी बारावी झालेले लोक जर सोशल मीडियावर जर बघितलं तर हवामानाचा अंदाज ते देतात. आता तसं जर हवामानाचं जर बघितलं तर त्याच्यामध्ये समजा तुम्ही बी एस सी ॲग्री करा किंवा एम एस सी ॲग्री करा किंवा एम फिल करा, कुठल्याही याच्यात हे करा, त्याच्यामध्ये मेट्रोलॉजी हा स्वतंत्र सब्जेक्ट असतो, त्याचा एक अभ्यास असतो. जागतिक हवामान बदल आणि ज्या पाऊस येणार याच्या ज्या फेनॉमिना आहे म्हणजे El Nino, La Nina, Madden Julian oscillation phase, western disturbance, त्याच्यानंतर पीओडी आणि वेगवेगळ्या ज्या काही कन्सेप्ट आहे पावसाच्या याचा अभ्यास करून आणि मॉडेलचा अभ्यास करून समुद्रतळाचा अभ्यास, टेम्परेचर, या सगळ्या गोष्टींचा किती हेक्टापास्कल हवेचा दाब, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आणि तो अंदाज त्या ठिकाणी सांगावा लागतो. परंतु काही लोक हे गुगलवर किंवा प्ले स्टोअरला जे ॲप आहे त्या ॲपचा वापर करतात आणि काहीतरी सांगतात, त्यामुळे शेतकरी घाबरून जातो. त्यांच्याकडे काही नाही आता सध्या, कुठलंच पिकं नाही. पण आपल्या भागामध्ये बघा बऱ्याचशा स्वरूपामध्ये द्राक्ष आणि कांदा पीक आहे आपल्याकडे. फक्त उठायचं, काहीतरी एक व्हिडिओ बनवायचा आणि युट्यूबला सांगायचं सिन्नरला पाऊस होणार आहे, पुण्याला असं होणार आहे, दिल्लीला असं होणार आहे, मालेगावकडे असं होणार आहे, काहीतरी मेन्शन करीत असायचं, तर त्याला काही तथ्य नसतं. आज व्हिडिओ देण्याचा उद्देश एवढाच झाला माझा की परवा मी दोन दिवसापूर्वी व्हिडिओ दिला, तरीही आज शेतकरी दोनशे शेतकऱ्यांनी मला कॉल केले. शेतकरी घाबरून जातो आणि त्यांचंही चूक नाही येते. कारण बघा एक तळहाताच्या फोडावानी त्यांनी ती द्राक्ष बाग किंवा कांदे किंवा अन्य जे पिकं आहे, मग ते मराठवाड्यातले घ्या की ते विदर्भातले घ्या, उत्तर महाराष्ट्रातले घ्या, दक्षिण महाराष्ट्रातले घ्या की पश्चिम महाराष्ट्रातले घ्या, कुठलंही पीक असू द्या, तळहाताच्या फोडावानी जपलेलं असतं. आणि कोणी उठतं आणि अशा प्रकारे एखाद्या ऍपवरून अंदाज सांगून शेतकऱ्यांना घाबरून देतं. मी त्या दिवशीच्या तो चार दिवसापूर्वी जो मेसेज झाला त्याच्यात मी सांगितलं होतं की पावसाची शक्यता ही नाहीये, घाबरू नका. परंतु अशा पद्धतीनं काही लोक त्या ठिकाणी अ, वेगळ्याच पद्धतीनं सांगायचं काहीतरी. अ, याच्यात एक असतं असं असं असतं मित्रांनो की ह्या युट्यूब मधून काय करतात ते लोक लाईव्ह येतात आणि त्याच्यामध्ये लाईव्ह आल्यानंतर त्याच्यामधून व्ह्यूज मिळवण्याचा एक प्रयत्न असतो त्यांचा. आणि युट्यूबचं कसं आहे मी सांगतो तुम्हाला, खरी सत्य सत्यता सांगतो त्याच्यामधली. या लोकांचं कसं असतं, त्यांना येत काही नाही, खूप सबस्क्रायबर करून घेतले त्यांनी, वाढवले एक नाव. आणि जगाचा नियम असा आहे की नाव झालं की खोटं बोललं तरी चालतं, अशा गोष्टी त्यांच्या आहेत. त्याच्यामुळे काय होतं, सबस्क्रायबर खूप झाले आणि लोकांना कळत नाही. आपल्या लोकांचं अज्ञान आहे. मी त्याच्यामुळे म्हणतो की हवामान साक्षरता जी चळवळ आहे त्याच्यातून सर्वांनी साक्षर व्हा म्हणून ह्या संकल्पना मी तुम्हाला सांगत असतो. परंतु लोक अभ्यास करते नाही आणि मग त्यांचं काहीतरी ऐकायचं आणि कॉल करायचा आणि सतत भाऊ पाऊस येणार का, आता ते काहीतरी सांगून देतात, मोकळं होतात, कुठल्या आधारे सांगतात ते माहिती नाही, विंडी वगैरे कुठलं तरी पाहिजे आणि सांगायचं. आणि अशा स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना घाबरून द्यायचं काम बरेच लोक करतात त्या ठिकाणी. त्याच्यामुळे आता मी पावसाचा अंदाज देखील सांगतो मित्रांनो. बघा कसं असतं ह्या दिवसामध्ये, आता हा हा जो पिरियड आहे आपला की मार्च महिना अर्धा संपत आला आणि ह्या पंधरा मार्च पासून ते साधारणपणे सात जून पर्यंत हा प्री मान्सूनचा पिरियड असतो. म्हणजे मान्सून पूर्व पाऊस, अवकाळी पाऊस या काळामध्ये जवळपास महाराष्ट्रातल्या सगळ्याच जिल्ह्यामध्ये सदोतीस अंश सेल्सिअस ते अडोतीस, चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस अशा वेगवेगळ्या भागामध्ये, विदर्भात वेगळं, मराठवाड्यात वेगळं, उत्तर अशा प्रकारे तापमान त्या ठिकाणी आहे. हा झाला एक भाग. दुसरं म्हणजे त्या ठिकाणी बघा पावसाच्या शक्यता निर्माण होण्याकरता एखादं लो प्रेशर डेव्हलप व्हावं लागतं त्या ठिकाणी. आता काही ठिकाणी बघा एक चौदा पंधराला थोडंसं वातावरण, मी त्या दिवशी बोललो की ढगाळ परिस्थिती होऊ शकते, परंतु ढगाळ झाल्यानंतर पाऊस नसतो, लक्षात घ्या. ढगाळ होणार पंधरा सोळाला ढगाळ फारच होईल, पण पाऊस नाही त्याच्यामध्ये. त्यानंतर वीस एकवीस बावीस थोडंफार प्रमाणामध्ये नागपूरच्या आसपास, नांदेडच्या आसपास, लातूरच्या आसपास थोडंसं वातावरण अति ढगाळ होण्याची शक्यता आहे, पण पावसाची शक्यता तिथं देखील नाही. झाला तर टिपटाप होऊ शकतो लातूर लातूर किंवा ना नांदेड आणि नागपूरकडे, परंतु तीही शक्यता मला वाटत नाही मॉडेल आधारित. त्यामुळे जर पाऊसच नाही तर लोक पाऊस सांगतात, तर याच्यामध्ये काय असतं, आज युट्यूब काही लोकांनी त्याला एक शंभर टक्के त्याला व्यवसाय केलाय. आपलं तसं नाही, आपल्याला एक तर शेती काम खूप, आपला शेती मुख्य बिझनेस आहे तो, आणि हा महत्वाचा उद्देश की ह्याच ह्या याच्या माध्यमातून मला सोपं गेलं, युट्यूबच्या माध्यमातून फार लोकांपर्यंत एस एम एस जातो. मी जर एखादा टेक्स्ट मेसेज टाकला तर तो लवकर जात नव्हता. हे एक माध्यम चांगलं आहे, परंतु काही लोकांनी याला धंदा किंवा व्यवसाय केला आणि शंभर टक्के व्यवसाय म्हटला की त्याच्यामध्ये खोटं बोलायचं, फक्त एका काहीतरी व्हिडिओ टाकायचा. एक गोष्ट आहे ती सांगण्याकरता चार व्हिडिओ बनवायचे, ते आपल्याला काही जमत नाही आणि काही लोक ते करताय, आणि हे चुकीचं आहे. कसं असतं माहिती आहे का, शेतकरी आधीच हातबल झालाय आणि कधी नव्हे द्राक्षाचं पीक त्याच्या हातात आलंय आणि बघा जानेवारीपासून कुठलाही पाऊस आला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगले दिवस आले, द्राक्षा पिकांना तरी, कांदे पिकांना तरी. म्हणजे कांद्याला देखील आतापर्यंत बाजार चांगले होते, नुकसान झालं नाही. आता जरी बाजार थोडे कमी झाले किंवा द्राक्षाचे बाजार देखील बरे आणि नुकसान हे झालं नाही यंदा. त्याच्यामुळे दोन पैसे त्याच्या पदरी पडताय तरी त्याच्यामध्ये काही लोक घाबरून देण्याचं काम करताय. त्यामुळे मी शेतकऱ्यांना विनंती करतो की कुठल्याही स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याकडे नाहीये, फक्त एक ढगाळ वातावरण तयार होईल. पाऊस कधी येतो? एखादे लो प्रेशर स्ट्रॉंगली जेव्हा एखादं लो प्रेशर आपल्यावरून जातं महाराष्ट्रातून तर त्यावेळेस पावसाची शक्यता असते. जर त्या सिस्टमच खूप दूर आहे, हिमालयन भागात त्याचे पश्चिमी विक्षोभ येत असतो किंवा खालच्या भागात एखादं लो प्रेशर डेव्हलप होतं, त्यामुळे पावसाची शक्यता नाहीये, घाबरून जाऊ नका. जर मला तसं वाटलं तर मी तुम्हाला आधीच आठ दहा दिवस त्या ठिकाणी अलर्ट करत असतो, त्यामुळे घाबरण्याचं त्या ठिकाणी कारण नाहीये. हा एक भाग झाला. दुसरं म्हणजे पुढच्या साधारणपणे एप्रिल महिन्यात देखील पावसाचे चान्सेस दिसत नाही, पण तो कोणता आहे? Extend forecast. Extend म्हणजे लांबचा अंदाज, दूरचा अंदाज, त्याच्यामुळे पावसाची शक्यता त्याच्यात देखील दिसत नाही. त्यामुळे शेतकरी वर्गांनी घाबरू नका, हे मी आता तुम्हाला सांगतो. हा एक भाग झाला. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे जर प्रशांत महासागरामध्ये पॅसिफिक ओशन मध्ये जर कंडिशन बघितली तर सध्या न्यूट्रल कंडिशन आहे, म्हणजे लानिना पण नाही आणि एल्निनोचा पण प्रभाव नाही, न्यूट्रल कंडिशन दिसते. आणि पुढच्या ऑक्टोबर पर्यंत, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत न्यूट्रल किंवा लानिना अशी कंडिशन असेल, म्हणजे तो एक आपल्याला चांगला अलर्ट आहे. म्हणजे त्या काळात देखील आपल्याकडे भारतात चांगला पाऊस होतो, तो एक फेनॉमिना. आणि सात जूनला जो पाऊस येतो तो म्हणजे मादागास्कर. मादागास्कर म्हणजे जी सोमालियन जेट स्ट्रीम आपल्याकडे येते, म्हणजे जो नैऋत्य मोसमी पाऊस जो आपल्याकडे येतो, जो जी ट्रेड विंड सोमालियापासून टर्न मारून आपल्याकडे जी वळते ती ट्रेड विंड साधारणपणे तो ती कन्सेप्ट जी आहे ते म्हणजे इंडियन ओशन डायपोल. आता हा इंडियन ओशन डायपोल म्हणजे काय? दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियाकडे ईस्ट आणि कोस्टल, ईस्ट आणि वेस्ट कोस्टल म्हणजे पूर्व पश्चिम आणि पूर्व दिशेला तट तटवर्ती भागामध्ये पाण्याचा टेम्परेचर, वॉर्मर वॉटर आणि कूलर वॉटर त्या ठिकाणी जेव्हा डेव्हलप होतं, ऑस्ट्रेलियाकडे थंड पाणी आणि आफ्रिकेकडे गरम पाणी, त्यावेळी आपल्याकडे चांगला पाऊस येतो. सध्या जर बघितलं तर इंडियन ओशन डायपोल काही अंशी पॉझिटिव्ह होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे बघा पुढच्या पंधरा दिवसामध्ये कदाचित इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट अधिकृतरित्या कसा पाऊस असेल याची घोषणा करण्याची शक्यता आहे. आता त्यांचे जे पॅरामीटर्स असतात म्हणजे सी सरफेस टेम्परेचर, समुद्र तळाचा, आणि बघा हिंदी महासागरामध्ये ज्या काही घटना घडतात, ट्रेड विंड जी वाहते त्याच्यावरून कदाचित तिथे हाय प्रेशर एरिया असतो नेहमी, आणि जो सरकतो म्हणजे हिंदी भारताकडे जो तो हळूहळू हळू ती प्रेशर बेल्ट हे शिफ्ट होत असतात. म्हणजे बघा कसं आहे, जून ते ऑक्टोबर हिमालयन म्हणजे गंगेटिक रिजन पर्यंत वेदर पॅटर्न शिफ्ट होतात आणि ऑक्टोबर नंतर ते परत खालच्या भागात इक्वेटर रिजन आहे त्याच्यामध्ये जातात. म्हणजे बघा मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी आहे सगळ्या ह्या अनुकूल आहे सध्या आपल्याकडे, थोडासा पॉझिटिव्ह होईल असं म्हणजे इंडिकेट करताय मॉडेल. दुसरं असं की हा पॉझिटिव्ह झाल्यानंतर बरोबर सात जूनला आपल्याकडे पाऊस येतो, त्यामुळे कदाचित अवकाळी पाणी देखील आपल्याकडे कमीच होण्याची शक्यता त्या ठिकाणी दिसते. ते देखील एप्रिलच्या पंचवीस एप्रिल नंतर आणि मे महिन्यात थोडीफार शक्यता त्या ठिकाणी दिसते, पण पाऊस हा वेळेवर येईल. सगळे वेदर पॅटर्न देखील त्याच ठिकाणी आणि तसेच इंडिकेट करायला त्या ठिकाणी लागले. त्यामुळे शेतकरी वर्गांनी हा अंदाज लक्षात घ्या, पावसाची शक्यता नाहीये, घाबरू नका. जर तसं काही असेल तर टेम्परेचरच इतकं जादा आहे, थोडासा पाऊस आला तर त्यांनी त्रास नुकसान नसते, तरी पण पावसाची शक्यता ही नाहीच आहे, त्यामुळे तुम्ही घाबरू नका. आणि काय होतं, घाबरल्यानंतर त्याचा परिणाम हा नक्कीच मार्केटवर होत असतो. त्यामुळे तुम्ही ठरवा की तुम्ही कोणाला फॉलो करायचं आणि कोणाचे व्हिडिओ पाहायचे, त्याच्यामुळे कोण घाबरून देतं, तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येत असतील. आणि दुसरं, आपला जो काही चॅनल आहे हा चाळीस हजार सबस्क्रायबर जवळपास त्याचे पूर्ण झाले, परंतु तसं जर विचार केला तर मला एक थोडीशी खेदाची गोष्ट अशी वाटते, मी जेव्हा युट्यूब बघतो तर त्या युट्यूब चॅनलमध्ये असे काही म्हणजे चांगले चांगले कंटेंट टाकून पाहिले मी, जे तुमच्या आरोग्याशी संबंधित आहे, जे तुमच्या स्वास्थ्याशी संबंधित आहे, आणि ते लोक बघत नाही. आणि जे लोक चांगला हवामानाचा अंदाज देखील त्या ठिकाणी बघत नाही, मात्र ज्या ठिकाणी विनोद, ज्या ठिकाणी भंपक माहिती किंवा ज्या ठिकाणी लोक आज सोशल मीडियावरती बुद्धी ज्ञान ज्या ठिकाणी भेटतं त्या ठिकाणी सबस्क्राईब करत नाही, हा एक मुद्दा मोठा आहे. त्याच्यामुळं जर तसा विचार जर केला तर चाळीस हजार सबस्क्रायबर म्हणजे हे आपले काही खूप नाहीये, परंतु आपले लोक हवामानाचा अंदाज बघतात. बघा तुम्ही आज महाराष्ट्रातले हवामान अंदाजक ज्यांनी व्हिडिओ टाकला आणि दीपक जाधवने ज्या वेळेला टाकला, बघा त्यांच्या आपल्या मागच्याच व्हिडिओला पंचवीस ते सव्वीस हजार सब त्या ठिकाणी व्ह्यूज येतात आणि इतर लोकांचे आठ हजार पाच हजार देखील येत नाही किंवा दहा हजारापर्यंत जातात. म्हणजे नक्कीच लोक आपल्याला फॉलो करायला लागले, आपले व्हिडिओ बघायला लागले. का तर लोकांना देखील समजलं की अरे हा माणूस आपल्याला शास्त्रोक्त रीतीने हवामानाचा अंदाज देतो, कुठंतरी आपल्याला ह्या गोष्टी कळायला लागल्या, अल्निनो म्हणजे काय, लानिनो आणि शेतकऱ्यांनी साक्षर झालं पाहिजे. पहिल्यासारखी शेती राहिली नाही, प्रत्येक गोष्टीतच आपण आरोग्यावर देखील बोलत असतो आणि बघा हवामानावर देखील सांगत असतो, पीक पाण्याचं देखील सांगत असतो. माझे जर तुम्ही व्हिडिओ बघितले, जसा मी मागच्याच एक व्हिडिओ तो शेअर केला नाही, पण सांगितलं की अरे तुम्ही जर कल्टार स्प्रे केलेलं रोप जर वापरलं तर तुम्हाला बुडफळ भेटत नाही. म्हणजे हे शेतकऱ्याच्या चांगल्या गोष्टी करताच मी समाजामध्ये टार्गेट होतो त्या लोकांच्या. ठीक आहे, होत असेल, पण शेतकऱ्यांकरताच आपलं काम सगळं असतं. त्यामुळे जर चॅनल सबस्क्राईब केला आणि जर जेवढे व्ह्यूज जेवढे सबस्क्रायबर वाढले तेवढा आम्हाला उत्साह वाढतो की आपले फॉलोअर्स त्या ठिकाणी वाढ वाढताय आणि फॉलोअर्स जेव्हा वाढतात तेव्हा आम्हाला देखील त्या ठिकाणी काम करायला आनंद वाटतो. मी त्याच्यामुळे काय होतं, समाजामध्ये ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्याच्याकरता मी वेगळा चॅनल बोल भिडू बिंदास हा चॅनल देखील चालू केलाय. त्याच्यावरती मी इतर जे मेसेज आहे ते टाकत असतो. ज्या ठिकाणी अन्याय झाला असेल, ज्या ठिकाणी चुकीची गोष्ट घडत असेल, ज्या ठिकाणी तर त्याच्या त्या ग्रुपवर टाकतो. म्हणजे याच्यावरती फार वेगळ्या एस एम एस ची गर्दी होत नाही. हा माझा त्या ठिकाणी उद्देश असतो. तो चॅनल देखील मॉनिटाईज झाल्यानंतर आपण तो स्पीड पकडेल तो. परंतु हा चॅनल पाहिल्यानंतर समजा घरच्या तुमच्या विद्यार्थी असेल त्यांच्याकडून सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपले सबस्क्रायबर वाढतील आणि चांगल्या प्रकारे क्वालिटीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मानस हा त्या ठिकाणी माझा राहील. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि घाबरून जाण्याचं काहीही कारण त्या ठिकाणी नाहीये. धन्यवाद.